ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. विरोधात उमेदवार कोण याच्याशी देणं घेणं नाही, मीच विजयी होणार. माजी खासदार राजू शेट्टी यांनी इचलकरंजीशी वाढवला संपर्क. गत लोकसभा निवडणुकीत जनतेचा कौल मान्य करून झालेल्या चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. माझ्यावर असलेली नाराजी दूर करत मतपरिवर्तन करण्यासाठी सतत जनसंपर्क ठेवला असून निवडणूक लढवण्यासाठी माझा होमवर्क पूर्ण झालाय. त्यामुळे माझ्या विरोधात युती आघाडीचा की बंडखोर उमेदवार असणार याच्याशी मला देणं घेणं नाही. माझ्या निवडणूक लढवण्याचा होमवर्क पूर्ण असल्यानं जनतेच्या पाठबळावर मीच निवडून येणार असा आत्मविश्वास माजी खासदार राजू शेट्टी यांनी बोलताना व्यक्त केला.
इचलकरंजीत गाठीभेटी घेत असताना शेट्टी यांच्याशी संपर्क साधला असता वाढती महागाई, भ्रष्टाचारामुळे सर्वसामान्य जनता हैराण झाली आहे. आरोग्य आणि शिक्षणाचा तर बोजवाराच उडालाय. शेतकरी आत्महत्या करत असून बेरोजगारी वाढली आहे. अशा खडतर परिस्थितीत जनता जगत असल्यानं या निवडणुकीत यावर चर्चा होणं गरजेचं आहे. मात्र या जिव्हाळ्याच्या प्रश्नाऐवजी एकमेकांचा बदला घेणं, खालच्या स्तरावर जाऊन टीका टिप्पणी करण्याचं व्यक्तिगत हेवेदावे सुरू आहेत. एकूणच अत्यंत हीन स्तरावरचं राजकारण सुरू असलं तरी मतदारांनी डोकं अत्यंत शांत ठेवून मतदान करणं गरजेचं असल्याचं सांगितलं. गत लोकसभा निवडणुकीत जनतेनं दिलेला कौल मान्य करून आत्मपरीक्षण केलं. झालेल्या चुका सुधारण्याचा आणि माझ्यावर नाराज झालेल्यांचं मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जनसंपर्कातही येत होतो. त्यामुळं माझ्या विरोधात महायुती, महाविकास आघाडीचाही बंडखोर उमेदवार असणार याचं मला देणं घेणं नाही. माझा निवडणुकीचा होमवर्कही पूर्ण झाला असून जनतेच्या पाठबळावर मीच निवडून येणार असा आत्मविश्वासही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान शेट्टी यांनी गुरुवारी इचलकरंजीतील महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे प्रमुख मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके, प्रकाश मोरबाळे, महादेव गौंड, सयाजी चव्हाण, नितीन जांभळे यांची भेट घेऊन निवडणुकीत सहकार्य करण्याचं साकडं घातलं. यावेळी शेट्टी यांच्यासोबत विकास चौगले, गोवर्धन दबडे, हेमंत वनकुंद्रे, विद्यासागर चराटे, स्वस्तिक पाटील उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.